नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. सांगलीच्या विजयकुमार जाधव या रुग्णांवर फुफ्फुसाचा यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आलं. पुण्यातील D P O super specialist हॉस्पिटलकडून जाधव यांना जीवदान मिळाले आहे. सांगलीतील प्रसिद्ध श्वासरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके यांच्यामुळे जाधव यांच्यावर वेळीच शस्त्रक्रिया झाल्याने त्यांना जीवदान मिळाले आहे. अशा प्रकारचे फुफ्फुस प्रत्यारोपण करणारे विजयकुमार जाधव हे सांगलीतले पहिलेच रुग्ण आहेत. विजयकुमार जाधव यांचं वय एकावन्न आहे. ते व्यवसायाने अभियंता आहेत. जाधव हे गेली दोन वर्षापासून लंग फायब्रोसिस या आजारानं त्रस्त होते आणि ऑक्सिजनवर अवलंबून होते. त्रास वाढल्यामुळं त्यांना आपली नोकरीही सोडावी लागली होती. मागील दोन वर्ष श्वास लाईफ केअर हॉस्पिटलचे संचालक श्वसन विकारतज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके हे जाधव यांच्यावर उपचार करीत होते. उपचाराला प्रतिसाद मिळत नव्हता. संबंधित औषधं देऊनसुद्धा रोग बळावत होत होता. आराम करीत असताना सुद्धा त्यांना ऑक्सिजनची गरज भासत होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन डॉक्टर अनिल मडके यांनी या रुग्णाला D P U super specialist hospital Pimpri Pune येथील फुफ्फुस प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर राहुल केंद्रे यांना भेटण्याचा सल्ला दिला. त्यांनी प्रत्यारोपणाची गरज असल्याचे सांगितले. प्रत्यारोपण संदर्भातील सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वीस ते चोवीस एप्रिल दरम्यान रुग्णाची D P O specialist hospital Pimpri येथे संपूर्ण तपासणी करण्यात आली आणि चार जून रोजी एकाच मृत तरुणाच्या परिवाराने अवयवदानाचा धाडसी निर्णय घेतला आणि अवयवाच्या प्रतीक्षेत असलेले रुग्ण विजयकुमार जाधव यांना जे टी सी सीच्या मार्फत अवयव मिळाले. त्यानंतर डॉक्टर संदीप अट्टावार यांच्या नेतृत्वाखाली तज्ज्ञांच्या टीमने बारा तासात प्रत्यारोपणनंतर ऑक्सिजन सपोर्टशिवाय रुग्णाला हॉस्पिटलमधून घरी सोडण्यात आले. त्यानंतर जाधव हे स्वस्थ असून कुठल्याही मदतीशिवाय आपले सुदृढ आयुष्य जगत आहेत. जाधव आता पूर्णतः बरे झाले असून ऑक्सिजनशिवाय सर्वसामान्यांप्रमाणे ते जीवन जगत आहेत. त्याबद्दल त्यांनी रुग्णालय प्रशासन आणि डी पी ओ प्रशासनाचा सुद्धा आभार मानले आहेत.
नमस्कार, मी doctor Rahul Kendre, doctor D Y Patil hospital Pimpri Pune येथे लंग ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणजे फुफ्फुस प्रत्यारोपण विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहे. आणि शेवटच्या एक वर्षापासून आम्ही आता सांगलीमध्ये अ, श्वास लाईफ केअर हॉस्पिटल डॉक्टर मडके सरांकडे lung transplant O P D monthly असते आमची, दर शेव दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी असते. अ, असाच एक पेशंट एकावन्न वर्षीय मिस्टर वि विजयकुमार जाधव सरांनी त्यांना आमच्याकडे रेफर केलं. मार्च महिन्यामध्ये ते आमच्याकडे आले. त्याच्यानंतर आम्ही त्यांची तपासण्या, त्यांना काउन्सिलिंग झाल्यानंतर ते एप्रिलमध्ये D Y Patil hospital admit होऊन त्यांच्या लंग ट्रान्सप्लांट इव्हॅल्युएशन झालं आणि त्यामध्ये ते फिट आल्यानंतर आम्ही त्यांचा नंबर लावला आणि जूनमध्ये चार जूनला त्यांचं यशस्वीरित्या bilateral lung transplant, double lung transplant यशस्वी झालं आणि त्याच्यानंतर ते आज एक नॉर्मल आयुष्य जगू शकत आहेत. जे ट्रान्सप्लांट होण्याआधी त्यांना जवळपास पाच ते सहा लिटर पर मिनिट ऑक्सिजन लागायचा आणि त्याच्यामुळे त्यांची नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करता नाही यायच्या. त्यांना बेड रिडन होऊन ते फक्त अंथरुणाशी खेळून गेले होते. तर ते आज नॉर्मल आयुष्य जगू शकतायत आणि आपल्या सांगलीमधले ते पहिले यशस्वी लंग ट्रान्सप्लांट झालेले रुग्ण आहेत.
कुमार वसंत जाधव. मला दोन हजार एकवीसपासून श्वसनाचा त्रास होत होता. दोन हजार एकवीसला मी माझ्या गावाकडे दाखवलं, तिथं काय माझी ट्रीटमेंट झाली नाही. त्यानं दोन हजार बावीसपासून मी डॉक्टर मडके यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. दोन हजार बावीसला माझं लंग फायब्रोसिसचं निदान झालं. दोन वर्ष मी डॉक्टर मडके यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर लंग फायब्रोसिस ह्या आजारावर फक्त लंग ट्रान्सप्लांट हा पर्याय आहे असं सरांनी मला निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर त्यांनी मला डी वाय पाटील हॉस्पिटलच्या लंग ट्रान्सप्लांट विभागाचे जे प्रमुख आहेत तर डॉक्टर राहुल केंद्रे यांच्याशी संपर्क करून दिला. त्यांच्याशी माझी दोन वेळा अपॉइंटमेंट झाली. नंतर त्यांनी आमचं समुपदेशन केलं, आमच्या फॅमिलीचं समुपदेशन केलं आणि आम्हाला प्रोत्साहित केलं. मग आम्ही तयार झालो आणि एप्रिलमध्ये माझं प्री व्हॅल्युएशन झालं डी वाय पाटीलला आणि नंतर चार जूनला माझी यशस्वी शस्त्रक्रिया, मला डोनर मिळाला आणि डी वाय पाटील हॉस्पिटल येथे चार जूनला माझं शस्त्रक्रिया झाली आणि आज तीन महिने झालं मी व्यवस्थित आहे, मला काहीही त्रास झालेला नाही.
नमस्ते, मी संगीता विजयकुमार जाधव. माझे पती ज्यांचं तीन महिन्यापूर्वी लंग्स ट्रान्सप्लांट हे सगळ्यात मोठं ऑपरेशन झालेलं आहे, त्यासाठी मडके सरांनी दिलेलं त्यांचं केलेलं म्हणजे निदान, त्यांची जी ट्रीटमेंट आहे, त्यांना स्टेबल ठेवलं आणि पुण्याच्या टीमसोबत आमचं जे बॉन्डिंग झालं ते खूपच योगायोगाने आमची चांगली गोष्ट होती, त्यामुळे हे सगळं घडत गेलं. आणि विशेष मी हे सांगू शक इच्छिते की त्या दिवशी जर आम्हाला डोनर मिळाले नसते तर आजपर्यंत आमच्या मिस्टरांची जी तब्येत आहे ती अजूनही खालावत गेली असती. तर समाजाने पुढे येऊन डोनेट करावेत आपले जे अवयव आहेत त्या त्याची फार कमतरता आपल्याला समाजात दिसते. तो एक अवयव पाच मिनिटाने म्हणजे काही कालानंतर तो म्हणजे त्याचं हेच होतं, नाशच होतो, पण तोच अवयव एखाद्याला परत आयुष्य, आमच्या कुटुंबियांना माझे पती परत मिळाले, माझ्या मुलांना माझे वडील मिळाले. पैसे ही गोष्ट क्षम्य आहे. आमची फार जेमतेम परिस्थिती असतानासुद्धा आम्ही हा निर्णय घेतला, पण आज कुटुंबासाठी, आमच्यासाठी आमचा माणूसच सोन्याचा आहे असं मी म्हणते. त्यामुळे हे सगळे डॉक्टर नसून आमच्यासाठी देव ठरलेले आहेत आणि समाजाने दिलेलं आम्हाला आर्थिक डोनेशन हे सुद्धा देवाने दिलेलंच एक म्हणजे ऋण आहे आमच्यावर, जे आम्ही आमच्या पुढच्या आयुष्यामध्ये फेडू. आणि मी समाजाला आव्हान करते की तुम्ही समाजामध्ये जागृती घडवून आणा, अवयवदान करा, ज्याच्याकडून एक कुटुंबातला एक व्यक्ती एक नसतो, पूर्ण कुटुंब व्यक्ती असतं, त्यामुळे पूर्ण कुटुंब जगतं आणि पुढे जातं. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल मडके. आज तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायला मला खूप आवडते, ती म्हणजे आमच्याकडचे श्रीयुत विजयकुमार जाधव नावाचे रुग्ण, ज्यांना फुफ्फुसाचा फायब्रोसिस, लंग फायब्रोसिस हा आजार झाला होता, त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया म्हणजे लंग ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया, फुफ्फुस प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पुण्याच्या D Y Patil super speciality हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या झालेली आहे. आणि आज आमचा तो रुग्ण, ज्याला श्वास घ्यायला त्रास होत होता, ज्यांना ऑक्सिजनची नितांत गरज होती, काही पावलंसुद्धा चाव चालू शकत नव्हते, ते आज विदाऊट ऑक्सिजन, ऑक्सिजनशिवाय खूप चांगलं आयुष्य जगत आहेत. मला तुम्हा सर्वांना सांगावं असं वाटतं की असे जे रुग्ण असतील, म्हणजे ज्यांच्या फुफ्फुसाच्या कामामध्ये अडथळा आलेला आहे, ज्यांना एंड स्टेज लंग डिसीज झालेला आहे, लंग फायब्रोसिस आहे, सी ओ पी डी आहे, पल्मोनरी हायपरटेन्शन आहे, सिस्टिक फायब्रोसिस आहे, ह्या सगळ्या आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांनी लंग ट्रान्सप्लांट हा एक आपल्याकडे पर्याय असू शकतो आणि अगदी आपल्या शेजारी म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी अत्यंत यशस्वीरित्या कमी खर्चामध्ये होऊ शकते, हे लक्षात ठेवावं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगावं. एक महत्त्वाची गोष्ट, लंग ट्रान्सप्लांट म्हणजे दुसऱ्याचं चांगलं निरोगी फुफ्फुस हे रुग्णामध्ये बसवणं, पण यासाठी निरोगी फुफ्फुस असणाऱ्या डोनर्सची गरज आहे. आणि ज्या रुग्णांचा ब्रेन डेथ डेथ झालेला असतो, म्हणजे ज्या रुग्णांचा ॲक्सिडेंट झाला किंवा मेंदूमध्ये काही बिघाड झाला किंवा इतर कुठल्या कारणामुळं रुग्ण नक्की मरणार आहे, अशी जेव्हा अवस्था असते, अशा रुग्णांनी त्यांच्या नातेवाईकांनी आपलं अवयवदान करण्यासाठी पुढे यायला पाहिजे. ही फार महत्त्वाची गरज आहे, कारण आज भारतामध्ये अनेक रुग्ण प्रतीक्षेत आहेत, फुफ्फुसाच्या प्रतीक्षेत आहेत, अनेक अवयवांच्या प्रतीक्षेत आहेत. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, या शस्त्रक्रियेसाठी खूप खर्च येत असल्यामुळं दात्यांनी म्हणजे इतर समाजातल्या सर्व लोकांनी पुढे येऊन याच्यासाठी डोनेशन द्यायला पाहिजेत, कारण काही लाखात खर्च असल्यामुळं एकाच संस्थेकडून एकाच व्यक्तीकडून हे डोनेशन मिळत नाही. त्यासाठी क्राऊड डोनेशन म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणी आवाहन करत असेल तर तुम्ही ज्याला डोनेट करायचं आहे किंवा ज्याला हे फुफ्फुस प्रत्यारोपण करायचं आहे त्याची शहानिशा करा आणि योग्य त्या ठिकाणी तुम्ही दान करा. तुम्ही एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार रुपये हे अशा व्यक्तींसाठी दान करू शकता. पुढे या आणि लोकांना जीवनदान द्या.